नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सोपी गुंतवणूक या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज ऑगस्ट महिन्याच्या या आठवड्यामध्ये काही ओपन होणाऱ्या स्टॉकबद्दल माहिती घेणार आहोत. तर मुंबई IPO बाजारात 18 ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या आठवड्यात मोठी हालचाल असेल. 8 कंपन्या आपला IPO घेऊन येत आहेत, तसेच 7 कंपन्या शेअर बाजारात सूचीबद्ध होणार आहेत. त्यामुळे IPO गुंतवणूकदारांना या आठवड्यात पैसे कमवण्याच्या अनेक संधी उपलब्ध होणार आहेत. नवीन IPO आणणाऱ्या कंपन्यांमध्ये 5 मेनबोर्ड आणि 3 SME विभागातील आहेत. तर चला आपण IPOबद्दल माहिती घेऊ. पहिला जो IPO असणार आहे श्रीजी शिपिंग ग्लोबल, हा IPO 19 August रोजी उघडेल आणि 21 ऑगस्ट रोजी बंद होईल. IPOतून कंपनी 410.71 कोटी रुपये उभारणार आहे. यासाठी 1.63 कोटी नवीन शेअर्स जारी केले जातील. किंमत असणार आहे 240 ते 252 रुपये प्रति शेअर. एका लॉटमध्ये तुम्ही 58 शेअर्स विकत घेऊ शकता. शेअरचं वाटप 22 ऑगस्ट रोजी होणार आहे. पूर्ण तुम्हाला एक लॉट जर या कंपनीचा बाय करायचा असेल तर साधारणतः 15,000 रुपये तुम्हाला एका लॉटसाठी मोजावे लागणार आहेत. तर दुसरी कंपनी जी आहे GeM Aromatics Limited. GeM Aromatics IPO 19 August रोजी उघडेल आणि 21 ऑगस्ट रोजी बंद होईल. हा IPO 451 कोटी रुपयाचा IPO आहे. यामध्ये 54 लाख नवीन शेअर्स जारी केले जातील आणि 85 लाख शेअर्स OFSद्वारे विकले जातील. किंमत असणार आहे 309 ते 325 रुपये प्रति शेअर. एका लॉटमध्ये तुम्ही या कंपनीचे 46 शेअर विकत घेऊ शकता. तिसरी जी कंपनी असणार आहे विक्रम सोलार लिमिटेड. जसं की सोलार आणि EVमध्ये जो बूम आहे त्यामुळे या IPOला जास्त सबस्क्रिप्शन मिळण्याची शक्यता आहे. चालू आठवड्यात हा सर्वाधिक मोठा IPO असेल. हा IPO 19 August रोजी उघडेल आणि 21 ऑगस्ट रोजी बंद होईल. यातून कंपनी 209.37 कोटी रुपये उभारेल. IPOमध्ये 4.52 कोटी नवीन शेअर्स आणि 1.75 कोटी शेअर्स OFS अंतर्गत जारी केले जातील. किंमत असणार आहे 315 ते 332 रुपये प्रति शेअर. विक्रम सोलरचे शेअर 26 ऑगस्ट रोजी शेअर बाजारात सूचीबद्ध केले जाऊ शकतात. चौथा जो शेअर आहे आपला पटेल रिटेल लिमिटेड. पटेल रिटेलचा IPOचा आकार 242 कोटी रुपये आहे. IPO 19 August रोजी उघडेल आणि 21 ऑगस्ट रोजी बंद होईल. यामध्ये 85 लाख नवीन शेअर्स आणि 10 लाख शेअर्स OFS अंतर्गत जारी केले जातील. किंमत पट्टा 237 ते 255 रुपयाच्या दरम्यान ठेवण्यात आलेला आहे. एका लॉटमध्ये 58 शेअर आहेत. कंपनीचे शेअर 26 ऑगस्ट रोजी शेअर बाजारात सूचीबद्ध केले जाऊ शकतात.
पाचवा जो IPO असणार आहे मंगल इलेक्ट्रिकल इंडस्ट्रीज. मंगल इलेक्ट्रिकलचा IPO 20 August रोजी उघडेल आणि 22 ऑगस्ट रोजी बंद होईल. हा 400 कोटी रुपयाचा IPO. यामध्ये 71 लाख नवीन शेअर जारी केले जातील. शेअरची किंमत 533 ते 561 रुपये प्रति शेअर निश्चित केली आहे. एका लॉटमध्ये 26 शेअर असतील. हा IPO 28 August रोजी शेअर बाजारात सूचीबद्ध होऊ शकतो. SME सेगमेंटमधील IPO. या आठवड्यात SME सेगमेंटमधील तीन IPO share बाजारात प्रवेश करतील. स्टुडिओ LSDचा IPO 18 August रोजी उघडेल आणि 20 ऑगस्ट रोजी बंद होईल. LGT business कनेक्शन्सचा लिमिटेडचा IPOमध्ये 19 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट दरम्यान बोली लावता येतील. क्लासिक इलेक्ट्रोड्स इंडिया लिमिटेडचा IPO 22 August रोजी उघडेल आणि 26 ऑगस्ट रोजी त्यात बोली लावण्याची संधी असेल. नवीन आठवड्यात मेडिस्टेप हेल्थकेअर आणि ANB metal कास्टचे शेअर 28 ऑगस्ट रोजी NSE MSEवर सूचीबद्ध होतील. ब्लू स्टोन ज्वेलरी 19 ऑगस्ट रोजी BSE NSEवर सूचीबद्ध होणार आहेत. कोडेक्स पब्लिशिंग सोल्युशन्स याच दिवशी BSE MSEवर सूचीबद्ध होण्याची अपेक्षा आहे. यानंतर 20 ऑगस्ट रोजी रेगल रिसोर्सेस BSE NSEवर मेन बोर्ड सेगमेंटमध्ये सूचीबद्ध होणार आहे. महेंद्र रिअल्टर्सचे शेअर त्याच दिवशी NSE.